Sai Samrat news.
Pandharpur शहरातील सराईत वाळू तस्कर MPDA कायद्याअंतर्गत एक वर्षाकरिता येरवडा कारागृह, पुणे येथे स्थानबद्ध. पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील अवैधपणे वाळू उपसा करून ती बेकायदेशीरपणे विक्री व्यवसाय करणारा वाळू तस्कर तसेच धोकादायक व्यक्ती सराईत गुन्हेगार पिल्या उर्फ गंगाधर नागनाथ बनपट्टे, राहणार महात्मा फुले चौक, संतपेठ, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा गंभीर शरीराविषयीचे गुन्हे करून अवैधरित्या वाळू चोरी करणे, ती विक्री करणे सोयीचे व्हावे याकरिता दहशत माजवून वाळूचे कारणावरून जीवघेणे हल्ले करणे तसेच पंढरपूर शहर व पंढरपूर शहरालगतच्या परिसरातील लोकांना दमदाटी मारहाण करून गौण खनिज वाळू चोरी करणे असे गुन्हे करण्याची त्यास सवय होती, जे की भारतीय न्यायसंहिता 2023 मधील प्रकरण 6 व 17 मधील अपराधी स्वरूपाची कृत्ये असून सदरची कृत्य करण्याची त्यास सवय जडली होती. एक धोकादायक व्यक्ती व वाळू तस्कर म्हणून त्याने स्वतःला सिद्ध केले होते. त्याचे विरुद्ध अनेक वेळा गंभीर स्वरूपाचे शरीराविषयीचे तसेच खुनाचा प्रयत्न करणे व अवैध वाळू व्यवसायाबद्दल गुन्हे दाखल होऊन त्यामध्ये अटक करण्यात आली होती. परंतु तो सदर गुन्ह्यात जामीन मिळवून त्याने पुन्हा गंभीर शरीराविषयीचे गुन्हे करणे तसेच अवैध वाळू व्यवसाय अव्याहतपणे सुरूच होता. तो कायद्याला जुमानत नव्हता. म्हणून सराईत धोकादायक व्यक्ती वाळू तस्कर गुन्हेगार क पिल्या उर्फ गंगाधर नागनाथ बनपट्टे, राहणार महात्मा फुले चौक, संतपेठ, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या विरुद्ध वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडके यांनी महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टी व औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणारे व्यक्ती, अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणारे व्यक्ती, वाळू तस्कर यांच्या विघातक कृत्यांना आळा घालणे विषयीचा कायदा सन 1981 मधील कलम 3(1) अन्वये स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक साहेब, सोलापूर ग्रामीण यांच्या मार्फतीने माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्री साहेब, सोलापूर यांना पाठविण्यात आला होता. त्या अनुषंगाने स्थानबद्धतेचे कामकाज चालवून त्यांनी MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश पारित केल्याने स्थानबद्ध इसमास ताब्यात घेऊन येरवडा मध्यवर्ती कारागृह, पुणे येथे एक वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आलेले असून पंढरपूर शहरातील आणखी अशा प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे गुन्हेगारांवर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम कुमार यावलकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग श्री डॉक्टर अर्जुन भोसले साहेब, पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार कल्याण ढवणे, पोलीस नाईक सचिन इंगळे तसेच श्री पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर राजेश गोसावी, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, सिरमा गोडसे, प्रसाद औटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभुते, पोलीस कॉन्स्टेबल कपिल माने, शहाजी मंडले, बजरंग बिचकुले, धनाजी मुटकुळे, दीपक नवले, अनिस शेख तसेच रतन जाधव यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.